एक हृदयस्पर्शी बोधकथा. माणुसकीचा झरा. एकदा एक माणूस मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडला होता. परत येताना त्याला रस्त्यावरील एका खांबावर एक चिठ्ठी घडी घालून अडकवून ठेवलेली दिसली. त्याने कुतूहलाने ती चिठ्ठी उघडून वाचायला सुरुवात केली. ती चिठ्ठी बऱ्याच वेड्यावाकड्या अक्षरामध्ये लिहिली होती. त्या चिठ्ठीतील मजकूर असा होता, माझी पन्नास रुपयांची नोट हरवली आहे. मी एक गरीब आणि वृद्ध महिला आहे. ही नोट इथेच कुठेतरी पडली असावी. मी ती नोट शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण मला काही ती नोट सापडली नाही. ज्या कोणाला ही नोट सापडेल त्याने ती नोट खालील पत्त्यावर पोचवण्याची कृपा करावी. त्या चिठ्ठीच्या शेवटी पत्ता दिला होता आणि गणपतीच्या देवळाजवळ अशी खूण पण सांगितली होती. त्या माणसाला काय वाटले कोणास ठाऊक, तो पत्ता शोधत निघाला. हा पत्ता एक गरीब आणि दळिद्री झोपडपट्टीतला निघाला. त्याने त्या वस्तीतील गणपतीचे देऊळ शोधून काढले. ते घर म्हणजे एक चंद्रमौळी झोपडी होती. झोपडीचे दार बंद होते. त्याने दाराची कडी वाजवली. एका जख्ख म्हातारीने दार उघडले. त्या म्हातारीचे सर्वांग लटपटत होते. काठीचा आधार घेऊन ती कशीबशी उभी होती. शरीर खंगलेले, चेहरा सुरकुतलेला, गालाची हाडे वर आलेली, अंगावर फाटके कपडे, पण चेहऱ्यावर स्वाभिमान असे तिचे रूप होते. आजी, मला तुमची पन्नास रुपयांची नोट सापडली. हे घ्या तुमचे पैसे, असे म्हणून त्याने खिशातील पन्नास रुपयाची नोट काढून आजींना दिली. कमाल आहे, माझी हरवलेली पन्नास रुपयाची नोट देण्यासाठी आतापर्यंत चाळीस माणसे येऊन गेली, तू एक्केचाळीसवा आहेस, आजी म्हणाल्या. तुला कोणी सांगितले माझे पैसे हरवले आहेत म्हणून? आजीने असं विचारलं. मी ते खांबावरच्या चिठ्ठीमध्ये वाचले, त्या माणसाने असे उत्तर दिले. एकतर माझे पैसे मुळीच हरवले नाहीत. दुसरे म्हणजे ती खांबावरची चिठ्ठी मी लिहिलेली नाही. कारण एकतर मला नीट दिसत नाही, त्यामुळे मी घरातून बाहेर पडत नाही. तसेच मला लिहिता वाचता पण येत नाही. कोणीतरी खोडसाळपणे ती चिठ्ठी लिहिली असावी. तुझे पन्नास रुपये परत घेऊन जा, आजी म्हणाल्या. नको आजी, राहू दे हे पैसे तुमच्याजवळच, तुम्हालाच ते उपयोगी पडतील, तो माणूस म्हणाला. कमाल आहे, आतापर्यंत जो जो माणूस माझे हरवलेले पन्नास रुपये परत द्यायला आला त्याला मी पैसे परत घे म्हणून सांगितले तर प्रत्येकाने हेच उत्तर दिले, असे आजीबाई म्हणाल्या. माझे एक काम करशील? आजीबाईने विचारले. हो, सांगा ना, तुमचे काम नक्की करेन, त्या माणसाने उत्तर दिले. अरे बाबा, जाताना ती खांबावरची चिठ्ठी फाडून टाक. लोकांना उगीच त्रास होतो आणि भुर्दंड बसतो. मी सगळ्यांनाच ती चिठ्ठी फाडून टाकायला सांगितली, पण अजून कोणी ते काम केलेले दिसत नाही. बहुत करून विसरले असावेत. निदान तू तरी ते काम करून टाक, असे म्हणून त्याला धन्यवाद देत त्या आजींनी त्याच्या झोपडीचे दार बंद केले. परत जाताना त्या माणसाला त्या खांबावरची चिठ्ठी दिसली. ती चिठ्ठी फाडण्यासाठी म्हणून तो खांबाजवळ आला आणि थबकला.
त्याच्या लक्षात आले की त्या एका चिठ्ठीमुळे माणुसकीचा झरा वाहू लागला आहे. त्या चिठ्ठीमुळे अनेक लोकांची मदत त्या गरीब आजीबाईंना मिळाली आहे. आपले पन्नास रुपये गेले, पण एका गरजू माणसाला मदत केल्याचा आनंद व समाधान आपल्याला मिळाले. असेच समाधान त्या चाळीस लोकांना पण मिळाले असेल. ही चिठ्ठी जर आपण फाडून टाकली तर माणुसकीचा झरा आटून जाईल. त्याला ती चिठ्ठी लिहिणाऱ्या माणसाचे कौतुक वाटले आणि तो चिठ्ठी न फाडताच तिथून निघून गेला. माणुसकी नाही, माणुसकी नाही अशी हाकाटे आपण मारत असतो. हल्ली माणुसकी शिल्लक राहिली नाही. माणसाला माणसाची पर्वा किंवा किंमत राहिली नाही अशी बोंब ठोकत आपण सगळीकडे फिरत असतो. पण समाजात माणुसकीचे असे सुप्त झरे नेहमीच वाहत असतात. फक्त आपल्याला ते दिसत नसतात. माणुसकीचे हे झरेच समाजाला व माणसाला जिवंत ठेवत असतात. असे झरे हेच समाजाच्या जिवंतपणाचे लक्षण असते. तुम्हाला सुद्धा माणुसकीच्या अशा एखाद्या झऱ्यामध्ये सामील होण्याची संधी मिळाली तर जरूर सामील व्हा. इतरांना मदत केल्यामुळे जो काही आनंद किंवा समाधान मिळते याचा जरूर अनुभव घ्या. अर्थात हा अनुभव घ्यायचा की नाही हे तुम्हीच ठरवायचे आहे. धन्यवाद.